विधिमंडळाचे आमचे नेते, उपमुख्यमंत्री ही जागा माननीय अजितदादाकडे होती. त्या जागेचा
हम्म.
उद्याच्याला आम्हालाही निर्णय करावा लागणार आहे. आमच्या पक्षाचे सर्व आमदारांनाही बोलवून त्यांच्याशी चर्चा करून आणि योग्य निर्णय योग्य निर्णय
अरे सोड ना.
हात काढ, हात काढ.
वहिनी पवार यांचा कुठलाही आज आम्ही नावाची चर्चा
एकच हात ठेवला यार.
अरे आप बीच में आ रहे हो.
केली नाही, पण ते आमच्या अंतर्गत विषय आहे. तेव्हा आम्ही आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत. परवा त्या दुःखद घटनेनंतर
हा. कोणालाच भेटत नाही.
काल
सर बाहेर या सर.
आमचे नेते अजितदादांचा अंतिम संस्कार झाल्यानंतर आमची माननीय मुख्यमंत्री त्यांच्याशी चर्चा झाली नव्हती.
हा. आता मी घेऊ एकट्याचा. हा. अरे ट्रान्सफर ले लेना बाबा.
स्वाभाविक आहे की एक राजकीय दृष्टीनं आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, अध्यक्ष आणि विधिमंडळाचे आमचे नेते, उपमुख्यमंत्री ही जागा माननीय अजितदादाकडे होती.
वरती बोलू नका मारा.
त्या जागेचा
बूम नीचे.
उद्याच्याला आम्हालाही निर्णय करावा लागणार आहे.
अरे बूम नीचे.
म्हणून त्यांना आम्ही फक्त एवढंच सांगितलं की येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर आम्हाला निर्णय आम्हाला करायचा आहे आणि त्याच्यासाठी आमच्या पक्षाचे सर्व आमदारांनाही बोलवून त्यांच्याशी चर्चा करून आणि योग्य निर्णय योग्य निर्णय तातडीनं निर्णय, जनभावनाला आदर करून आदरणीय अजितदादा पवारांचा जे काही या आमच्या पक्षासाठी महत्वाचं एक योगदान होता, त्याची अत्यंत महत्वाची भूमिका होती.
बूम नीचे. अरे बूम तो नीचे. अरे सोड ना. कॅमेरामॅन प्लीज.
सगळ्या बाबतीचा विचार करून आम्हाला लवकरात लवकर निर्णय करायचा आहे, एवढा आम्ही त्यांना फक्त
अरे उठो नहीं रे, ऐसा जरूर दे रहे हैं.
हिंदी में हिंदी में बता दीजिए एक बार, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे, क्या मीटिंग में क्या लेकर हुआ, मीटिंग में क्या चीजें हुई सर?
सुनेत्रा पवार सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करणार.
सर
ए, दादा थांब रे. मुंह पे आ रहा है.
सुनेत्रा
पद हे राष्ट्रवादीकडे हवं.
फ्रेम खराब कर.
सुनेत्रा
अरे तू बूम सगळा ये पकड. हाँ हाँ बोलिए बोलिए.
सुनेत्रा
काढ,
हाँ.
वहिनी पवार यांचा कुठलाही आज आम्ही नावाची चर्चा
एकच हात ठेवला यार.
अरे आप बीच में आ रहे हो.
केली नाही, पण ते आमच्या अंतर्गत विषय आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी कोणाला त्या जागेवर बसवायचा निर्णय आहे.
अरे ऊपर ले.
अरे आप बीच में आ रहे, आपका ये बीच में आ रहा है.
पण हे पण मी तुम्हाला सांगतो की आम्ही जनभावनेचा सोबत आमच्या आमदारांचा भावनेचा आणि आमची स्वतःची पण भावना आहे, असा नाही आहे म्हणजे मी प्रफुल्ल पटेल म्हणून बोलतोय, कार्याध्यक्ष म्हणून बोलतोय असं नाही.
क्या बीच में आ रहा है? नीचे लेना हल्का सा.
माझी स्वतःची पण भावना आहे की योग्य निर्णय आम्ही केला पाहिजे आणि त्या दिशेने आम्ही विचार करू.
बोलना भाई.
कुठेही असा विषय आलेला नाही, कारण काय आहे, आज अजूनही राजकीय शोक आहे, आज तिसरा दिवस आहे, तिथे त्यांच्या काही घरच्याही कार्यक्रम चालू आहे. तेव्हा आम्ही आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत, पण आजच्या दिवस किमान त्यांच्या घरचे जे कार्यक्रम आहे ते आटोपून मग आम्ही त्यांच्याशी शक्य असेल तर रात्री किंवा उद्या बोलायचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही जागा आम्हाला भरायची आहे.
बोलना कितना क्यों उठा रहा है? तेरा फोन कितना नीचे है?
आणि मी हे पण परत परत सांगतो की माझी पण भावना आणि आमच्या पक्षातल्या आणि जनतेची जी भावना आहे त्याच्या अनुरूपच आमच्या योग्य निर्णय होणार आहे.